एक अभिमानास्पदच नारा आहे, भारत माता की. हा नारा कायम दिला जातो, पण याच्या सोबतीला असणारा एक नारा मात्र गेली काही वर्ष सोयीनं विसरला जातो, जो स्वर्गीय पंतप्रधान लाल बहादूर शास्त्रींना दिला होता, जय जवान जय किसान. आणि मग भारत माता की जय म्हणत असताना जय जवान जय किसान का म्हणत नाही, हा प्रश्न महायुतीच्या नेत्यांनी या प्रश्नाचं खरं तर उत्तर दिलं पाहिजे. का म्हणत नाही जय जवान जय किसान? का तर सैन्य भरती बंद करून अग्निवीर सारखी योजना आमच्या तरुणांच्या माथ्यावर आणली. अवघ्या 6 महिन्याचं प्रशिक्षण करून 4च वर्षांसाठी कंत्राटी भरती सैन्यामध्ये करायची आणि त्यानंतर त्या देशातल्या तरुणाला, ज्याचं स्वप्न आहे देशांच्या सीमांचं रक्षण करण्याचं, त्या तरुणाला वाऱ्यावर सोडून द्यायचं. ही धोरणं या मोदी सरकारनं राबवली, म्हणून आता जय जवान म्हणायचं नाही. नाही तर आठवा दिल्लीच्या सीमांवर झालेलं शेतकरी आंदोलन. जसं आपल्याकडे सुद्धा अनेक ठिकाणी सैन्यात भरती होण्याची परवा साताऱ्यात होतो, मिलिटरी अपशिंगी सारखं गाव आहे, घरटी प्रत्येक माणूस सैन्यात आहे. तसंच उत्तरेत सुद्धा सैन्यात भरती होण्याची एक फार मोठी परंपरा आहे. उत्तरेतला शेतकरी बाप आपल्या लेकराला पहाट पहाट उठवतो, त्याला सांगतो, उठ, तुझे दौड़ लगानी है, तुझे फौज की नौकरी करनी है, तुझे बेल्ट की नौकरी करनी है. आणि नंतर जेव्हा दिल्लीत आंदोलन सुरू होतं तेव्हा परिस्थिती काय होती? फौजेत भरती झालेलं पोरग मायनस डिग्री सेल्सिअस मध्ये सियाचीन मध्ये देशांच्या सीमांचं रक्षण करत होतं आणि त्याचा 70 वर्षाचा म्हातारा शेतकरी बाप त्याच्या न्याय्य हक्कांसाठी मोदी सरकारने आणलेले 3 काळे कृषी कायदे मागं घेण्यासाठी दिल्लीच्या थंडी वाऱ्यामध्ये स्वतःच्या हक्कांसाठी आंदोलन करत होता. आणि देशाच्या सीमांवर रक्षण करणाऱ्या त्या जवानाच्या बापाला त्याच्या हक्कांसाठी आंदोलन करताना या मोदी सरकारनं काय दिलं? त्यांनी दिला अश्रुधुरांचा मारा, पाण्याचे फवारे, त्यांनी घातलं काटेरी कुंपण, त्यांनी केलं लाठीचार्ज. कुठल्या तोंडाने म्हणणारा जय जवान जय किसान?